चटक मटक मध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी. तर पुन्हा एकदा चटक मटक मध्ये आपण बनवणार आहोत खूप मस्त, मजेदार आणि चटकदार काहीतरी. साहित्य या तीन प्रकारच्या लाह्या आहेत, तांदळाच्या, ज्वारीच्या आणि नाचणीच्या. आपल्याला तळण्यासाठी आणि सगळ्या मसाल्या भाजण्यासाठी लागणारे तेल, कोथिंबीर, कांदा, मखाना, बदाम, काजू, खोबरं, लसूण, ओवा, चवीपुरता हिंग, हळद, जिरं मोहरी, तीळ, चवीपुरती साखर, चिवडा मसाला आणि आपला किंग ऑफ the recipe आहे शेंगदाणे. भाजून घेतलेत मी, मिरची, कढीपत्ता, चवीनुसार मीठ आणि फुटाणा डाळ. तर सगळ्यात आधी आपण ह्या सगळ्या लाह्या रोस्ट करून घेणार आहोत, म्हणजे भाजून घेणार आहोत. सगळ्यात आधी नाचणी, ज्वारी, मुरमुरे, आपले नॉर्मलवाले लाह्या आपल्या भाजून झालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, मी एका मोठ्या भांड्यात सगळ्या मिक्स केल्यात एकत्र. आता आपण सगळे मसाले भाजून यामध्ये एक एक करून टाकणार आहोत. कढई गरम झालेली आहे, आपण त्यात थोडंसं तेल ऍड करूया. कांदा भाजून घेऊया. हे आपण लसूण घालूयात. आपण यामध्येच डाळवं म्हणजेच फुटाण्याची डाळ सुद्धा ऍड करणार आहे. दोघांना एकत्र भाजणार आहे. यानंतर आपण मिरची ऍड करूया, कढीपत्ता आणि माझी फेवरेट, मला कोथिंबीर खूप आवडते. मी सगळ्या भाज्यांमध्ये भरभरून कोथिंबीर टाकते.
जिरं आणि तीळ.
हळद, चिमूटभर हिंग, थोडासा ओवा. त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे चिवडा मसाला, तो चवीनुसार मीठ आणि थोडीशी चवीपुरती साखर. हे करपणार नाही याची दक्षता घ्या. मग बघूयात चिवडा कसा झालाय ते. यामध्ये आपण हे ऍड करणार आहोत. सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. छान, खूप छान झालेला आहे. कलर पण खूप छान आलाय आणि सगळं इतकं सुंदर दिसायला लागलंय ते मिक्स झाल्यानंतर. अशा प्रकारे आपला multigrain चिवडा तयार आहे. तर मी आता हा टेस्ट करून बघते. एक नंबर, एक नंबर, झकास, अप्रतिम, चटकदार, चटक मटक. अजून काही शब्द असतील तर कमेंटमध्ये सांगा. खूपच छान झालाय, ऑइली पण नाहीये, मस्त झालाय, ड्राय झालाय आणि चवीला सगळे जे काही हे टाकलेले आहेत आपण ड्रायफ्रुट्स तेही छान लागतात मस्त आणि कुरकुरीत झालाय. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि सांगा कसा झालाय तर. आणि तुम्ही तुमच्या मुलांसाठी, तुमच्या घरच्यांसाठी आणि तुमच्या चहासोबत खाण्यासाठी नक्की ट्राय करा. यूट्यूबला पाहत असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. त्यामुळे काय होईल तर मी ज्या काही रेसिपी अपलोड करेल किंवा जे काही व्हिडिओज अपलोड करेल खास तुमच्यासाठी, ते सगळ्यात आधी तुम्हाला दिसतील.